सर, सगळं करून झालंय. मॅनेजमेंटवर काहीही फरक पडत नाहीये सर.
कुठेतरी काहीतरी साटलोट शिवा, त्याशिवाय मॅनेजमेंट इतकं आडमुठं वागणार नाही.
म्हणजे?
बघा, तुम्ही तुमच्या परीने सगळे प्रयत्न करून झालेत.
हो.
प्रामाणिकपणे.
हो.
आता चाणक्य नीती, साम दाम दंड भेद.
हाँ? रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं. बुचकुळेला हे दाखवण्याची वेळ आली होती. सरकारचा फरमान म्हणून जी फाईल बुचकुळेंनी आम्हाला दाखवली त्या फाईलमध्ये काहीतरी नक्की गडबड होती. ती फाईल त्यांच्या केबिनमधून गुपचूप मिळवायची आणि त्यात काही पुरावे मिळतात का हे शोधायचं ठरलं.
हे काय सर, या डॉक्युमेंट्सवर तुमचे सिग्नेचर आहेत, पण ह्या लिस्टमधला एकही स्टुडंट आपल्या हॉस्टेलमधला नाहीये.
काय?
हां?
म्हणजे?
हो, आणि माझं, राधिकाचं, बुच्चनचं आणि शेक्सपियरचं नाव इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लास स्टुडंट लिस्टमध्ये सर.
काय? बघू.
सर, म्हणजे आम्ही इथे फुकटात राहतोय आणि फुकटात शिकतोय.
एक मिनिट बघू दे मला जरा.
सर, हे बघा.
सर, असं कसं फुकटात असं? म्हणजे आबांनी 4 लाख रुपये भरलेत यार डोनेशनसाठी, आणि सर हॉस्टेलला तिप्पट फी भरली आहे सर मी, आणि फुकटात कसं?
नाही नाही, हे सगळे खोटे डॉक्युमेंट्स आहेत, फोर्ज डॉक्युमेंट्स आहेत हे.
म्हणजे मॅनेजमेंट डबल कमाई करतंय सर.
हां, आणि ही खोटी डॉक्युमेंट्स मॅनेजमेंट गव्हर्नमेंटला दाखवून हे खोटारडे लोक सरकारकडून एक्स्ट्रा ग्रांट घ्यायचा प्रयत्न करतायत.
अच्छा, म्हणजे मॅनेजमेंट कोट्याच्या एक्स्ट्रा 20 ॲडमिशन्स ज्या मी करवणार होतो त्या ह्या होत्या तर.
हा फ्रॉड आहे सर.
नाही नाही, आपल्या हातात हुकमी एक्का सापडलाय.
हां,
आपल्याला लवकरात लवकर या प्रकरणाचा छडा लावला पाहिजे, at any cost.
Yes sir.
Yes sir. Yes sir.
Yes sir.
कोण आलं?
कोण असेल रे?
Buchkule sir.
Buchkule साहेबाची गाडी.
नमस्कार पोरांनो.
नमस्कार सर, तुम्ही एवढ्या रात्री आलात?
तुमचा त्रास बघवत नाही कुलकर्णी सर आता. कुठे आहेत मोहिते? कुठे आहेत? अरे हे बघा आले. या या मोहिते, या या.
ये शिवा.
चला बोलू जरा आज जाऊन. या.
सर, इथेच बोलूया की.
<laughs> कसं असतंय, प्रायव्हेट गोष्टी सगळ्यांच्या समोर बोलायच्या नसतात, नाही का? या.
चला मोहिते.
अरे वा कुलकर्णी सर, सहकुटुंब शिफ्ट झालात. नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. तुम्ही का थांबलात? चला या मोहिते, या.
सर, हे असे आत आलात लोकांना संशय येईल सर.
संशय कसला?
सर ते
तुम्ही आमचं खास प्यादा आहात ते माहिती हो सगळ्यांना. या बसा.
सर.
बसा हो, बसा बसा. आता कसं करायची सुरुवात? स्ट्राईक आमचा आहे बरं का. तुमच्या नादाला लागून आमचं खूप नुकसान झालंय बरं का. ॲडमिशन तर झालं नाहीतच, पण कॉलेजचं नाव खराब झालं तुमच्या ह्या स्टंटबाजीमुळे. हा, तुम्ही आमच्या कमिशनवर जगताय हे विसरलात मोहिते. आज आमच्या कॅबिनमधून जी फाईल चोरलीत ती फाईल कुठे आहे?
कसली फाईल?
धर्माधिकारी, कसं आहे ना मोहिते, बुद्धिबळ खेळताना एक हत्ती आणि क्वीन घेताना एक कव्हर नेहमी हाताशी ठेवावं. डाव कधीही पलटवता येतो समोरच्यावरती. तुमची सगळी खबर ठेवून होतो आम्ही. काय धर्माधिकारी, त्या फाईलमध्ये काय आहे हे एव्हाना तुम्हाला कळलं असेलच. आपण सगळे गोत्यात येऊ. कुठे आहे ती फाईल? धर्माधिकारी, या तुम्ही, या.
राणे.
साहेब, या रे.
कुठे आहे ती फाईल?
सर, हे काय? फाईल कुमार सरांकडे.
कुमार, चूक केलीत मोहिते. चुकीचा डाव खेळलायस तू. डाव संपवून टाका राणे.